राज्याच्या महसूल विभागातील 12 वरिष्ठ अधिकाऱ्यांना नुकतीच भारतीय प्रशासकीय सेवेत पदोन्नती देण्यात आली आहे. ही पदोन्नती दिनांक 27 जून 2025 रोजी दिल्ली येथे पार पडलेल्या एमपीएससी बैठकीत मान्य करण्यात आली होती. या पदोन्नतीमुळे गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या प्रमोशन प्रक्रियेला अखेर गती मिळाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या विशेष पाठपुरवठ्यामुळे या नियुक्त्यांचा मार्ग मोकळा झाल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. प्रमोटी आयएएस निवडीत महसूल विभागाला 85% आरक्षण असतं, तर उर्वरित 15% इतर विभागांना आरक्षण दिलं जातं. निवड झालेल्या अधिकाऱ्यांच्या नियुक्ती आदेश लवकरच जाहीर होणार असल्याची माहितीही विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी 100 दिवसांच्या कामगिरी या उपक्रमात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. आता हे अधिकारी राज्य प्रशासनात उच्च पदांवर जबाबदारी पार पाडणार आहेत.